Mumbai महानगरपालिका दत्तक वस्तीची कामे बंद करून ग्लोबल टेंडर पास करत असल्याने लाखो भूमिपुत्रांचा रोजगाराचा प्रश्न निर्माण झालेला असताना या समस्येकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लक्ष घातले आहे. Mumbai महानगरपालिका प्रशासनाच्या विरुद्ध महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानंतर मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, संदीप देशपांडे, मनसे सरचिटणीस सौ शालिनीताई ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेच्या प्रशासनाच्या विरोधात आक्रोश मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. महापालिका प्रशासनाच्या जुलमी कारभारामुळे बेरोजगार होणाऱ्या स्थानिकांचा, बचत गटांचा, सेवा संस्थांचा व इतर अशासकीय संस्थांचा प्रशासनाविरुद्ध सोमवारी रंगशारदा सभागृह वांद्रे पश्चिम येथे मनसेचा आक्रोश मेळावा आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यातील समन्वयक दत्तक वस्ती समन्वयक समिती Mumbai, महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेना, महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना, महानगरपालिका कर्मचारी सेना, सर्व महिला बचत गट, सहकारी संस्था चालक व इतर अशासकीय संस्थेच्या सभासद सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. दरम्यान मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, संदीप देशपांडे, मनसे सरचिटणीस सौ शालिनीताई ठाकरे, मनसे सरचिटणीस संजय नाईक यांच्यासह अनेक मान्यवरांची भाषणे झाली.
ही केवळ स्लम विभागातली स्वच्छता, अख्खी Mumbai स्वच्छ व्हावी अशा प्रकारचा विडा राज्यातील सरकारने उचललेला आहे. ही चांगली गोष्ट आहे आणि म्हणून मी त्यांचं अभिनंदनही करतो. पण त्यासोबत वर्षानुवर्षे काम करणाऱ्या ज्या बचत गटात काम करणाऱ्या महिला आहेत, ज्या बचत गटामध्ये काम करणाऱ्या सहकारी संस्था आहेत, या सहकारी संस्थांना मारून Mumbai स्वच्छ करण्यासाठी जे काही ग्लोबल टेंडर काढलेलं आहे त्याला या सगळ्या महिलांचा विरोध आहे. किंबहुना महिलांचाच विरोध नाही तर त्याला वेगवेगळ्या पक्षातील प्रमुखांचाही काही विरोध आहे. परंतु तो अजूनही मला वाटते की मुख्यमंत्र्यांच्या आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत गेलेला नसावा. आणि म्हणून मी आता आमच्या शालिनीताई, दिलीप चोपल, संदीप देशपांडे ह्या मंडळींनी Mumbai शहरात ह्या काम करणाऱ्या ज्या बचत गट संस्था आहेत त्यांचा एक आक्रोश मोर्चा, आक्रोश मेळावा घेतला होता रंगशारदामध्ये. आणि त्यांची अपेक्षा होती की जे काम आम्ही गेले कित्येक वर्ष करतोय तेच काम तुम्ही बाहेरची माणसं आणून करण्यापेक्षा आम्हाला जर ते काम दिलं तर ते आम्ही करू.
आमच्या प्रत्येक माणसाला एकशे ऐंशी रुपये आपण पगार देत होता, आता तुम्ही साडेसातशे रुपये देणार आहात. तीनशे साडेतीनशे कोटी चार वर्षासाठी देणार होतात, आता तुम्ही बाराशे तेराशे कोटी चार वर्षासाठी देणार आहात. तर ते आम्हाला काम द्या, आम्ही तुम्हाला ती स्वच्छ Mumbai करून द्यायची जबाबदारी आमची आहे. कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेला सव्वीस जुलैला पावसाळा प्रचंड झाला होता त्या काळामध्ये अशा बऱ्याचशा अनपेक्षित असणाऱ्या गोष्टींच्या काळामध्ये ह्या महिलांनी, ह्या स्वयंसेवकांनी काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांची मागणी आम्हाला रास्त वाटते. ते सन्माननीय राजसाहेबांना भेटले होते आणि त्यांनी राजसाहेबांना विनंती केली आणि म्हणून आजचा हा राजसाहेबांच्या आदेशाप्रमाणे आक्रोश मेळावा झालेला आहे. आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांजवळ आणि उपमुख्यमंत्र्यांकडे आता वेळ मागतोय, जेणेकरून हा विषय ताबडतोब संपुष्टात येईल आणि ते नक्की करतील अशी मला खात्री आहे. मी नकारात्मक बोलत नाही, निवडणूक आहे त्याच्यामुळे नकारात्मक नकारात्मक बोलणं उचित नाही. त्यांनी सकारात्मक घ्यावं, तसं आम्ही सकारात्मक घेतलंय, त्याचा फायदा त्यांनाच होईल. तेव्हा त्यांनीही ताबडतोब जो काही टेंडर आहे तो रद्द करावा आणि द्यायचाच असेल तर या महिला बचत गट साडेआठशेच्या वर महिला बचत गट आहेत मला वाटते, संस्था आहेत, सहकारी संस्था, मंडळ आहे, त्या सगळ्यांमध्ये जर त्यांनी दिलं तर त्या काम करणारे स्वयंसेवक जे आहेत त्यांच्या घरामध्ये सुद्धा रोजीरोटी मिळेल. आणि आता आपण बजेटमध्ये अजित पवार साहेबांनी फार चांगल्या चांगल्या योजना जाहीर केल्या आहेत. आता नवीन लेक लाडकी योजना जाहीर केली, महिलांना आम्ही एवढे लाख महिलांना रोजगार देणार. मग आमचा प्रश्न आहे, जर त्यांना रोजगार तुम्ही देणार असाल मग रोजगारावरती असणाऱ्या महिलांना घरी का बसवताय? त्यांना पण द्या ना. आणि मागणी महिलांची आमच्या रास्त आहे, चुकीची नाही. आणि म्हणून मला असं वाटते की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री याचा विचार करतील, ताबडतोब हे टेंडर रद्द करतील आणि या महिलांचा सन्मान राखतील अशी अपेक्षा आहे.
सर, लोकसभा निवडणूक जी आहे ती अगदी तोंडावरती आलेली आहे. नऊ तारखेला मनसेचा नाशिकमध्ये मेळावा आहे, Mumbai निहाय विभागवार बैठका होतात आहे. मनसे स्वबळावरती लढणार आहे, युती करणार आहे, सातत्याने चर्चा होतात आहे. काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे, स्टेटस?
मला असं वाटतं की अजूनही निवडणूक जाहीर झालेली आहे, अजून आचारसंहिता लागलेली नाही. बऱ्याचशा पक्षाचे उमेदवार संभाव्य म्हणून येतात, म्हणजे भारतीय जनता पक्षाने ते एकशे पंच्याण्णव लोकांची यादी जाहीर केलेली आहे. आणि मला वाटतं की आतापर्यंत आमचा जर प्रवास तुम्ही पाहिला तर आम्ही एकला नेहमीच निवडणुका लढवलेल्या आहोत, पण युती वाटाघाटी या सगळ्या चालू असतात. आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं की आता नऊ तारखेला आमच्या जो काही मेळावा आहे तो झाल्यानंतर त्याच्यावरती आमची चर्चा होईल. आता संपूर्ण Mumbai महाराष्ट्रामध्ये बरेचसे मतदारसंघ जे आम्ही काढलो त्याची आमचा आढावा बैठका आमच्या चालू आहेत आणि त्या आढावा बैठकीतून नेमक्या कुठल्या सीट आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायच्या आहेत, एकाग्र करायचे आहेत, त्याच्यावर आम्ही पूर्णपणे लक्ष देऊन आहोत. आणि मला वाटतं की भविष्यामध्ये आता तुम्ही जर पाहिलं तर एकंदरीत देशामध्ये तसं कोॲलिशन गव्हर्नमेंटचे दिवस आहेत आता, नाही का? आता सरकार कुठलं एक हाती येऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. अशा वेळेला पाहू कोण वेश बदलून येतोय का, कोण डोळा मारतोय का, कोण टाळे देतोय का, नाही का? अशा सगळ्या गोष्टी बघायला लागतात. त्याच्यामुळे आता ती पाहतोय आम्ही काय चाललंय ते. नाही तर आमची तर लढाई आहेच, एकटा जीवानी सदाशिव.
तर आशिष शेलार यांनी नुकतंच एक वक्तव्य केलेलं की मनसे अध्यक्ष राज ठाकरे असतील किंवा आम्हाला भाजपलाही योग्य वेळ कशी साधायची हे आम्हाला माहिती आहे.
हो, आता टाईम अचूक साधण्यामध्ये राज ठाकरे साहेब पण माहीर आहेत आणि ते आता अनुभवाने बाहेर होत चाललेत.
हां.
त्याच्यामुळे आता अचूक टायमिंग ते साधतील.
म्हणजे युतीचे हे संकेत आहेत का?
झाली तर चांगले आहे ना, तुम्हाला काय वाटतं? होऊ नये, झाली तर चांगलं आहे. आम्ही पण वाट पाहतोय, जर चांगलं होत असेल तर चांगलं आहे, नाहीतर काय आमचा आपला प्रवास चालूच आहे ना.
तुमची दक्षिण Mumbai मधून लोकसभेची चर्चा आहे, तुमचे बॅनर होर्डिंग्स पाहायला मिळतात, कार्यक्रम पाहायला मिळतात.
मी दक्षिण मी माझ्या आयुष्यामध्ये आठ निवडणुका लढवल्या, त्याच्यात दोन वेळा मी लोकसभा निवडणुका लढवल्या. त्याच्यामुळे आता लोकसभा म्हणजे निवडणुका माझ्यासाठी काय नवीन गोष्ट नाही. मी त्याच्यात एन्जॉय करतो, मी खेळतो निवडणूक, लढत नाही. आणि एन्जॉय करायला तुम्ही शिकलात का सगळं चांगलं होतं.
आज माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने या ठिकाणी आक्रोश मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. खरं बघितलं तर Mumbai महानगरपालिकेकडून दिली जाणारी कॉन्ट्रॅक्टर ही महिला बचत गटा किंवा सेवाभावी संस्थांना, मराठी माणसांना ही कामं मिळत होती. बचत गट असतील, सेवाभावी संस्था असतील, मोस्टली मराठी लोकांच्या ह्या संस्था होत्या. आजपर्यंत ते कामं करत होते, परंतु आता कुठेतरी ह्या दत्तक वस्ती किंवा बचत गटाकडून कामं काढून घेऊन मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरलाही कामं देण्यात आलेली आहेत. आणि ते मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत, हे मॅक्झिमम परप्रांतीय कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यामुळं इथं मराठी भूमिपुत्रांवर अन्याय करण्याचा जे काम महानगरपालिकेने चालवलेलं आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे, यासाठी आज आक्रोश मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आम्ही चेंबूर विधानसभेमधून आलेलो आहे, तसेच पूर्ण Mumbai मधून सर्व विभागातून महाराष्ट्र सैनिक या ठिकाणी आलेले आहेत. जे बचत गट असतील, महिला किंवा सेवाभावी संस्थेचे जे प्रमुख असतील ते पण या मेळाव्यामध्ये आहे. आणि यांना सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. आणि त्यामुळे या लोकांच्या पाठीमागे महाराष्ट्र मराठी लोकांसाठी, मराठी अस्मितेसाठी माननीय राजसाहेब ठाकरे हे ठामपणे उभे आहेत. आणि महानगरपालिकेला आम्ही नक्कीच धडा शिकवणार. यांचे बंद केलेले कॉन्ट्रॅक्ट पुन्हा या सेवाभावी संस्था आणि महिला बचत गट यांना दिली जावीत, हा आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे.
हो, आजच्या या मेळाव्यासाठी आक्रोश मेळावा आहे. महानगरपालिकेचा जो पैसा आहे त्या पैशाचा अपव्यय एक मोठ्या धनदांडग्या लोकांना आणि जे धनाढ्य लोक आहेत, जे इथं रोडवर उतरून कोणी काम करणार नाही, कारण दोन हजार पासून दोन हजार सालापासून म्हणजे आज जवळजवळ बावीस ते तेवीस वर्ष झाले ही कामं सेवाभावी संस्था, बेरोजगार संस्था, सेवा सहकारी संस्था, महिला बचत गट ज्या Mumbai मधल्या स्थानिक आहेत, स्थानिक भूमिपुत्र आहेत, मराठी आहेत, मराठी माणसांना, मराठी महिलांचा हा रोजगार काढून हा रोजगार कुठेतरी मोठ्या धनग्या धनदांडग्या लोकांना देऊन ह्याच्यातून काहीतरी मोठं पैशाचं गणित ह्या नेत्यांचं वर जे वरिष्ठ जे आज राजकारणात बसलेले आहेत ह्यांनी काहीतरी मोठं एक षडयंत्र रचलेलं आहे आणि ह्यांनाही देण्याचं सगळं काम चाललेलं आहे. ह्याच्या ह्याच्या मागची ह्यांची खूप मोठी भूमिका आहे. येणारी राजकारण, लोकसभा ह्या सगळ्या माध्यमातून हा पैसा जमा करायचा आणि लोक जी बेरोजगार संस्था किंवा महिला बेरोजगार सं-, महिला संस्था किंवा बचत गट जे पाच हजार किंवा साडेपाच हजारात हे काम करत होते, पाच हजार चारशे मानधन घेऊन, म्हणजे तुटपुंज मानधन मानधन घेऊन स्लममध्ये श-, शौचालय असू द्या, गटार असू द्या किंवा झालेली घाण असू द्या किंवा घरातला कचरा असू द्या, ह्या महिला संस्था, महिला बेरोजगारांच्या संस्था, महिलांच्या बचत गटांच्या मराठी महिला या सगळ्या सर्व साम-, सामान्यांकडून जमा करायच्या, तर त्यांना एक तुटपुंजा एक रोजगार पाच हजार चारशेच्या आसपास त्यांना मिळायचा. परंतु तसा न करता याला काहीतरी एक मोठं नाविन्यपूर्ण असं काहीतरी केलंय आणि नवीन काहीतरी आम्ही Mumbai मध्ये घडवतोय आणि Mumbai एकदम चकाचक करणार आहोत. गेली बावीस तेवीस वर्षे ज्या या बचत गट करत होत्या त्याही चकाचकच करत होत्या, त्या स्वतःच्या घराचा घर सांभाळून ही बाकीची छोटी मोठी कामं करत होता, परंतु त्यांना सगळ्यांवर बेरोजगारीची कुऱ्हाड मारून हे काहीतरी नाविन्यपूर्ण आणलंय आणि हे मोठ्या लोकांना, मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत अशा लोकांना हे द्यायचं म्हणजे जे काम Mumbai मध्ये तीनशे ते साडेतीनशे कोटीमध्ये व्हायचं आहे ते काम आज सतराशे ते अठराशे कोटी किंवा त्यापेक्षा जास्त, कारण त्यांचं सतराशे अठराशे सांगतायत पण ते दोन हजारपेक्षा जास्त करोड घेऊन जातील, म्हणजे एवढी मोठी तफावत. हा जो काही पैसा आहे हा सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे, हा जनतेच्या टॅक्समधून आलेला पैसा आहे आणि यावर नक्कीच, अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आवाज उठवते आणि सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्व सा-, सांगितल्याप्रमाणे आणि सन्माननीय राजसाहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे आज सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे पदाधिकारी, सर्व बचत गट, महिला संस्था, महिला बेरोजगार, पुरुष बेरोजगार आणि एकंदरीत सर्व मराठी तरुण हा इथे एकदम जोमाने या मेळाव्यासाठी उतरला आणि आम्ही नक्कीच हे सगळं असं खा-, खोडून काढू आणि या ट-, कॉन्ट्रॅक्टरला हद्दपार करू, याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा धन्यवाद.
प्रचंड प्रतिसाद भेटला. जेवढी सभागृहामध्ये लोक होती तेवढीच लोक बाहेर देखील उभारलेली होती. या ठिकाणी जागा देखील पुरली नाही. या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सरचिटणीस आहेत शालिनी वहिनी ठाकरे यांच्या नेतृत्वात या ठिकाणी सगळ्या महिला, Mumbai तल्या सगळ्या महिला एकत्र आल्या होत्या आणि त्या सर्व महिला तीन चार दिवसापूर्वी शालिनी वहिनी वहिनींना भेटल्या होत्या. शालिनी वहिनी यांनी मी राजसाहेबांना भेटवलं आणि तीन चार दिवसामध्ये हा मेळावा घेतला आहे. म्हणजे असं काय एक दहा पंधरा दिवसापूर्वीची तयारी नव्हती. एवढी प्रचंड गर्दी आहे, अख्ख्या Mumbai मध्ये आक्रोश आहे आणि निश्चितपणे या आक्रोशाचा आवाज सरकारपर्यंत आज आम्ही पोचवलेला आहे. आम्हाला खात्री आहे की निश्चितपणे हे ग्लोबल टेंडर रद्द होईल. ते बरोबर आहे ना, ते ते काय चुकीचं आहे? तुम्ही जे म्हणता ते अगदी बरोबर आहे, परंतु आम्ही आमच्या माता भगिनींच्या ही हक्काची लढाई निश्चितपणे लढणार आहे. कारण महिलांच्या हाताला रोजगार पाहिजे, तो रोजगार या ठिकाणी आम्ही बी जे पीला काढू देणार नाही. कारण Mumbai महानगरपालिकेचा ठराव आहे की हे स्वच्छतेचे टेंडर असतील किंवा इतर टेंडर असतील, ते Mumbai तल्या सगळ्या सेवा संस्था असतील, सहकारी संस्था असतील, महिला बचत गट असतील, यांना दिले गेले पाहिजेत, अशा पद्धतीचा Mumbai महानगरपालिकेचा ठराव आहे आणि त्या ठरावाचं त्यांनी पालन करायचं आहे. विनाकारण कुणाला तर जगवायसाठी, कुणाची तर दलाली खाण्यासाठी या ठिकाणी अशा पद्धतीची मोठी टेंडर काढायची आणि गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी व आपल्या हक्कापासून वंचित ठेवायचं, हे महाराष्ट्र निर्माण सेना कधी चालू देणार नाही.
आजचा आक्रोश मेळावा अ, सगळ्या संस्था आणि बे बचत गटांच्या महिलांसाठी होता की आज आपले इतके वर्षानुवर्ष आपले अ, संस्था आणि बचत गट काम कार्यरत आहेत, सफाई अ, कामगार कार्यरत आहे आणि आज त्यांच्यावरती असं अ, लटकती तलवार म्हणून ग्लोबल टेंडर आलेलं आहे. ग्लोबल टेंडर न कशासाठी आणलं आहे? जेव्हा आपली दत्तक वस्ती योजना इतकी चांगली चालत होती, इतकं चांगलं त्यांना अ, न- त्यांनी रिझल्ट दिलं होतं, त्यानंतर आता ग्लोबल टेंडर तुम्ही आणाल, ह्या सगळ्या स- आपले जे संस्था आहे आणि बचत गट आहे ते बेरोजगार होणार. आणि जे ग्लोबल टेंडर ज्यांना तुम्ही देण्याचा विचार करतायत ते पण आमच्या कानावर आलं की ते बाहेरून तुम्ही एक माणसाला आणतायत आणि आमचे भूमिपुत्र कुठे कमी पडतायत? जे स्थानिक अ, महिला आहेत, स्थानिक लोक आहेत ते कमी पडतायत, त्यांना द्या काम. आणि ज्या रेटमध्ये तुम्ही आता अम, अ, ज्या ग्लोबल टेंडर अ, मध्ये काढलं आहे तो रेट आमच्या महिलांना द्या, आमच्या महिला सक्षम होतील, त्यांचे कुटुंब सक्षम होतील. तुमच्याकडे पैसा आहे, तुम्ही दर अ, वर्षाला तुमचं बजेट वाढतो, तुमच्याकडे पैसा पैसा वाढतो, पण आमच्या महिलांना जे काम करणारे लोक आहेत त्यांना द्यायला तुमच्याकडे पैसा नाही आहे. शेवटी तुम्ही कुठेतरी विसरलात की हा पैसा आमचा आहे, लोकांचा पैसा आहे आणि तो पैसा योग्य ठिकाणी पोचला पाहिजे. आमची हेच मागणी आहे की ग्लोबल टेंडर रद्द करा आणि जे पैसा ग्लोबल टेंडरला देत देत होता ते आपल्या जे आत्ताच्या काम करणाऱ्या संस्था आहेत त्यांना मिळालं पाहिजे.
शंभर टक्के यश मिळणार, का नाही मिळणार? हक्काच आहे. एका बाजूने सरकार सांगतं की महिलांना काम दिलं पाहिजे, महिलांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूने महिलांच्या हातातला रोजगार काढून घ्यायचं काम सरकार करतं आहे. वास्तविक पाहता जे काम कमी पैशात होत होतं, म्हणजे तीनशे कोटी रुपयात होत होतं, त्याचे आता चौपट वाढून बाराशे कोटी रुपये केले आणि ते कुणाच्या तर घशात घालायचं आणि दलाली खायचं काम या ठिकाणी सरकारकडनं होते असं वाटतंय. आज या ठिकाणी आक्रोश मेळावा, आक्रोश मेळाव्याला तुम्ही सगळं बघितलं. सरकारने जर ह्याच्यावर निर्णय नाही घेतला तर शेवटी मनसेला रस्त्यावर यावं लागेल, कारण मनसे कायम रस्त्यावर आहे आणि मग ह्याच्यानंतर जे काय तीव्र आंदोलन होईल त्याची सर्वस्वी जबाबदारी सरकारवर राहील. परंतु माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानं आज या ठिकाणी मेळावा झाला आहे. निश्चितपणे राजसाहेब या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना बोलतील आणि आम्हाला खात्री आहे की मुख्यमंत्री जे काय गो ग्लोबल टेंडर या ठिकाणी येणार आहे, आले, त्याला निश्चितपणे मुख्यमंत्री ते रद्द करतील याची आम्हाला खात्री आहे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।